या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रेणुकादास कोहलीकर साहेब, तहसीलदार अर्धापूर, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री तोटावाड साहेब, गटविकास अधिकारी, त्याचबरोबर मंचावर उपस्थित दुसरे प्रमुख पाहुणे शिवाजीराव जोगदंड, निवासी नायब तहसीलदार.
ओम पृथ्वीतया कृतालोकां विष्णुनां जितां स्वच्छ धारयामि पवित्रपुरुषासनम्. ओम पृथ्वी नमः. ओम पृथ्वीदेवताभ्यो शुद्धोदकस्नानं समर्पयामि, गन्धानि समर्पयामि, कुङ्कुमं द्रव्याणि हरिद्रं चूर्णं समर्पयामि. ब्रह्मणो द्वितीयपरार्धे श्रीशेद्वाराः कल्पे वैष्णवे कलियुगे प्रथमपदे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये दक्षिणे त्रिशके वाहिशके 1947 विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वर्षा ऋतु मासोत्तम मासे आषाढ मासे कृष्णपक्षे चतुर्दश्यां शुभ नक्षत्रे शुभ योगे शुभ करणीय.
मम श्रुती स्मृती आगमोक्त पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां शौर्य स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य शुभ लाभ प्राप्त्यर्थम भूमि पूजन सिद्ध्यर्थ गणपती नवग्रह वरुण प्रधान कलश दीप देवता पूजा.
गणेश देवताभ्यो नमो नमः. ओम भगवान गणेश देवताभ्यो नमो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः. ब्रह्म मुरारी त्रिपुरांधकारी भानु बुध गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रहा शांति भवन्तु सर्वदा. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः. गणेश अंबिका देवताभ्यो नमो नमः. पुष्पाणि समर्पयामि, गन्धानि समर्पयामि, दिव्य अक्षतानि समर्पयामि, नानाविध परिमळ पुष्पाणि समर्पयामि, नैवेद्यं नैवेद्यानि समर्पयामि, शर्करा नैवेद्यं त्रिपाण्यं. ओम कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमास्थितः मूले मातृगुणात्मकः कुक्षे तुषारा सर्वे सप्तदीपावसुन्दरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अंगे च कलशे समाहितः अत्र गायत्री सरस्वती शान्ति पुष्टिकर्ता आयात गौतमं गंगे जमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. गायत्री मावयामि, सावित्री मावयामि, सरस्वती मावयामि. हात करून नमस्कार करा. गंधानि समर्पयामि. ओम गायत्री मावयामि, ओम सावित्री मावयामि, ओम सरस्वती मावयामि. वरुण देवताभ्यो नमो नमः. गंधानि कुङ्कुमद्रव्याणि समर्पयामि, हरिद्रं चूर्णं समर्पयामि, दिव्याक्षतानि समर्पयामि.
एक फुल हळद कुंकू समर्पण.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर सिंदूराची कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्मरण स्वामी मात्रे स्मरण कामरणा पुरती. जय देव जय देव. रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा पूर्णी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्मरण स्वामी मात्रे स्मरण कामरणा पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही सदना संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सुवरगणवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्मरण स्वामी मात्रे स्मरण कामरणा पुरते. जय देव जय देव.
कर्पूरगौरं
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं श्रीध्यान्यवं भवानीराम उमानाथमेकं स्वयं इष्टलिंगं.
ज्योतिर्लिंगं नमामि
फुलाक्षता घ्या. असिद्धे संसारजलं सिन्धुपात्रे सुरतर्वशाकाले गणपतपुरे लिखिते त्वां शारदा सर्वकालं तदपीतो गुणानामीश पारण्यति अर्थमन्त्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि. गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
माननीय आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण या कार्यक्रमापूर्वक स्वागत. या ठिकाणी संपन्न होत आहे. विधिवत पूजा या ठिकाणी या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या लाडक्या नेत्या माननीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते संपन्न होत आहे. त्याबरोबरच या कार्यालयाच्या भूमिपूजनाच्या नामफलकाचं भूमी जमीन ही आपल्या सर्वांसाठी धरणी माता म्हणून ओळखली जाते. असणारा जो विभाग आहे भूमी अभिलेख रेकॉर्ड, जमिनीची मोजणी असेल, जमिनीचे नकाशे तयार करणे असेल, हे सर्व या कार्यालयाच्या गट विकास अधिकारी तोटावाड, सहाय्यक गट विकास अधिकारी, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, अर्धापूर येथील नगराध्यक्ष वैशाली योगेश हळदे आपल्याला विनंती आपण या ठिकाणी. तसंच अर्धापूर येथील मुख्याधिकारी नगरपंचायतचे राजकीय क्षेत्रातील विविध या ठिकाणी संयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत सुस्वागत. अर्धापूर म्हटलं की सर्व राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय मुख्य इमारतीच्या बांधकामाचा सोहळा. विविध क्षेत्रातील पदाधिकारी, यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. रेणुकादास देवणीकर सर समिती यांचं स्वागत करण्यासाठी योगेश अर्धापूर नगरपंचायत. त्यांनी या कार्यक्रमाचा प्रास्ताविक आणि या कार्यक्रमासंबंधी आपलं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार सर्वांना. आजच्या कार्यक्रमाचे लाभलेले माननीय श्रीजयाताई चव्हाण साहेब <clears throat> madam आणि आज आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत, अर्धापूर तालुक्यातील उपाधीक्षक भूमी अभिलेख. अर्धापूर तालुक्याची स्थापना 1999ला झाली. साधारणतः 2008मध्ये उपाधी कार्य तालुक्याला प्राप्त झाली होती. 2008 पासून ते आज 2025 पर्यंत 17 वर्षांचा कालावधी उलटला. भूमी अभिलेख कार्यालय तहसील ऑफिसच्याच ह्याच्यामध्ये कार्यालयात, प्रशासकीय भवनात कार्यरत होतं. 15 जणांची आस्थापना या कार्यालयाला लाभलेली आहे. शेतकऱ्यांच्या आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे मॅडम आपल्यासाठी जमिनीचा असतो. जमिनीचा ब्रिटिशकालीन म्हणा, निजामकालीन म्हणा, स्वतंत्र भारताच्या नंतरचा म्हणा, जे काही सर्व अभिलेख आहे ज्याच्या साह्याने आपण मोजणी करून शेतकऱ्यांचे बांधावरचे वाद आणि इतर सर्व माननीय माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आणि पहिल्याच टर्ममध्ये दिदींच्याही प्रयत्नातून आपल्याला 2.5 कोटी रुपयांची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. साधारणतः 5 गुंठे जमीन उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाच्या नावावर आहे. मध्ये एक प्रशस्त आणि सुसज्ज इमारतीचे बांधकाम होणार आहे. नाहीये तर इंटरनल आपलं फर्निचर, आपलं सजावट आहे, रंगरंगोटी आहे, त्या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की निधीची पण कमतरता पडणार नाही आणि येत्या एक 6 ते 8 मध्ये काम करायला पण मदत मिळेल. त्यासोबतच यानंतरही काही गोष्टी आहेत की आता डिजिटल आपल्याकडे सगळं स्वामित्व योजना वगैरे जी चालू आहे, माननीय चव्हाण साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नांदेडलाही आपण जो प्रोग्राम घेतला होता, स्वामित्वमध्येही या कार्यालयाचं काम चालू आहे, तेही त्याचाही आपल्याला प्रचार प्रसार करताना एखादा एक प्रोग्राम घेण्याबद्दल महसूल विभागाकडून सूचना आहेत, तोही आपण यथावकाश घेऊ. आणि नक्कीच जसे की आता स्वतंत्र इमारतीमुळे काम पण आपलं लवकर होईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल. आणि आमच्या मागणीला मान देऊन मॅडमही इथे आल्या, त्यांच्या ह्याच्यामध्ये हे पण झालं आणि त्यांनी आपल्या सर्वांच्या ह्याच्यासाठी कार्यालयाच्या बांधकामासाठी पाठपुरावा करून या निधीसाठी मागणी आणि पाठपुरावा करून मान्यता मिळवून आणली, त्याबद्दल मॅडमचे मी भूमी अभिलेख विभागामार्फत आमच्या सगळ्यांच्या स्टाफमार्फत आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज इथे झालेलं आहे. तसंच व्यासपीठावर आज नेमीकर सर आहेत, तोतेवाड साहेब आपले नवीन BDO साहेब आलेले आहेत आणि दळवी सर CO आहेत. सर्वच भाजप पक्षाचे कार्यकर्ता असतील, आपले अध्यक्ष आहेत तालुक्याचे नवीन झालेले सुद्धा, महिला विंगचे अध्यक्ष आहेत, युवा विंगचे अध्यक्ष आहेत, सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आपले आज जो हा भूमिपूजन झालेला आहे आणि हे जे नवीन इमारत आपल्या समोर उभं राहणार आहे, आपण जसे आमच्याकडे येतात, ताई आम्हाला हा रस्ता पाहिजे, आम्हाला ही गोष्ट पाहिजे, ते गोष्ट पाहिजे, आपण जसं आमच्या बरोबर पाठपुरावा करतात, आम्हाला सुद्धा मंत्र्यांबरोबर पाठपुरावा. आवाज तर आपल्या मतदारसंघासाठी, नांदेड जिल्ह्यासाठी उचललेलीच आहे, पण असे सगळे जे मोठे मोठे इमारती आहेत, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे जे बिल्ड होणार आहेत, त्याच्यासाठी आम्ही सुद्धा आपल्या मतदारसंघाच्या चांगल्यासाठी वेगवेगळ्या भरणे साहेबांना भेटले. हे सगळे पाठपुरावा झाल्यानंतर आज आपल्याला ही छान इमारत 8 ते 9 महिन्यात म्हणतायत, 8 ते 9 महिन्यात झालं तर खरंच आनंद होईल आणि लोकांना लवकरात लवकर त्याचा लाभ सुद्धा मिळेल. त्यामुळे मी आपल्या सर्वांना इकडे शुभेच्छा देते आणि पुढच्या ह्या भूमीसाठी, ही जी भूमी काम करणार आहेत, लोकांच्या हितासाठी काम करावं, सगळे जे प्रशासनाचे लोक आहेत ते लोकांच्या हितासाठी काम करावं, हीच मनापासनं मी प्रार्थना करते देवाला आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.